ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरची यात्रा उद्या दिनांक 12/1/2025 पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. 11 तारखेला रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या स्थान चढवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर 12 तारखेला सकाळी 8:30 वाजता पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेहब्बूक व देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मार्गस्थ होतात. त्याच्यानंतर पहिला पालखी बाहेर पडते, त्याच्यानंतर योगदंड बाहेर पडतो. योगदंड बाहेर आल्यावर नंदीध्वज पहिला नंदीध्वज सुरू होतो, मग दुसरी असं साती नंतर मग त्याच्यानंतर कलेक्टर कचेरी आल्यानंतर त्या ठिकाणी हिर्याबुना सरकारतर्फे मानाचा आहेर केला, तो हा ब्रिटिश कालापासून आहे. तिथून पुन्हा मंदिरात येतात. मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी पहिला अमृतलिंगाला तेलाभिषेकचा कार्यक्रम हा पहिला दिवसाचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर मंदिरात जेवढे लिंग आहेत सर्व लिंगाला तेलाभिषेकचा हे होतो अभिषेक. दुसऱ्याची अक्षता संमती कटेवर आल्या आल्या पहिली सुगडी पूजा होते, नंतर संमती पूजा होऊन अक्षताचा कार्यक्रम हा धार्मिक कार्यक्रम पार पडतो. त्याच्यानंतर नंदीध्वज मंदिरात आल्यानंतर पहिल्या दिवशी कसं सर्व लिंगास तेलाभिषेक करतो तसं अभिषेक करून मंदिरात पुन्हा दुपारी नंदीध्वज 68 लिंगास मार्गस्थ होतात. तिसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी 9 वाजता नंदीध्वज मंदिरात आल्यानंतर समती कट्ट्याजवळ पहिला योगदंडाला स्नान घालतो, त्यानंतर पालखीतील मूर्तीस स्नान घालतो, नंतर साती नंदीध्वज स्नान घालून नंदीध्वज मंदिरात येतात. मग ते अमृतलिंगापती सतीचा वाण म्हणून एक कार्यक्रम होतो धार्मिक. मग तिथून मंदिरात आल्यानंतर आरती होऊन नंदीध्वज पुन्हा घरी येतात. पुन्हा 4 वाजता नंदीध्वज मार्गस्थ होतात. जुनी फौजदार चोडीपाशी त्या ठिकाणी पहिल्या नंदी ध्वजास फणी बांधतो, नाकाचा फणी, बाकी नंदी ध्वजास भाशिंग बांधतो. मग तिथे हिर्याबू यांचे पूजा होऊन नंदीध्वज पुन्हा होम मैदानाकडे मार्गस्थ होतात. त्या होम मैदानामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी होमचा एक धार्मिक कार्यक्रम होतो. आल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी पहिला योगदंड पालखी 5 फेऱ्या मारतात, नंतर नंदीध्वज साती नंदीध्वज 5 फेऱ्या मारतात. तिथून नंदन कुमार पडकरपाशी आल्यानंतर त्या ठिकाणी भाकणुकीचा धार्मिक कार्यक्रम होतो. तिथून नंदीध्वज मंदिरात येतात, तिथून पुन्हा इथं वाड्यात येतात. याच्या अगोदर या ठिकाणी स्वामी आणि फडीनंतर जो पकडतो त्यांना महाप्रसाद घेतल्यानंतर सर्व नंदीध्वजाला धारकांना महाप्रसादचा कार्यक्रम होतो. नंतर 15 तारखेला 4 वाजता इथून नंदीध्वज मार्गस्थ होतात. जुनी फौजदार लाईट वगैरे चालू करून पुन्हा नंदीध्वज होम मैदानात येतात. होम मैदानात त्या ठिकाणी दारूचा आतषबाजी कार्यक्रम होऊन नंदीध्वज मंदिरात येतात. त्या ठिकाणी पहिला योग दंड पालखी व झेंडा 5 फेऱ्या मारतो, नंतर 1 ते 5 मारतात, नंतर 26 असं नंदीध्वज 5 फेऱ्या मारतात. तिथे नंदीध्वज पुन्हा घरी येतात. 16 तारखेला देशमुखांच्या वाड्यात नेहमीप्रमाणे योगदंडाचे पूजन सांगता कार्यक्रम होतो. आम्ही जो भगवा वस्त्र घालतो तो तिथून आल्यानंतर तो भगवा वस्त्र उतरवतो. पुन्हा संध्याकाळी इथं हिऱ्याबू हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मल्लिकार्जुन मंदिर येतात. त्या ठिकाणी इथून पहिली आणि दुसरी जाते, नंतर तिसरी ते सातवी तिथून उभारतात. आम्ही आल्यानंतर मग 7-5 फेऱ्या होतात मल्लिकार्जुन मंदिरास. झाल्यानंतर हिऱ्याबूची असते साथीनावांची पूजा होऊन हा कार्यक्रम आपला यात्रेतला सांगता कार्यक्रम संपतो. मी सगळ्याकडे सांगितलंय, यात्रेमध्ये सर्व नंदीध्वज 1 ते 7 नंदीध्वज माझी विनंती आहे, नंदीध्वजापाशी कोण मावा गुटखा खाऊन येतो त्याला नंदीध्वज द्यायचं नाही, कोणालाही द्यायचं नाही, कोण करावं दे. आणि हे पथ्य पहिला मास्तर लोकांनी पाळावे. आपल्याकडे बघणाऱ्या भाविकाचा दृष्टिकोन वेगळा असतोय आणि त्याचा आपण सर्व मास्तर लोकांनी नंदीध्वजांनी पावित्र्य ठेवावे. आणि जे जे लहान लहान नंदीध्वज येतात ते एकाही नंदीध्वजाला मिरवणुकीमध्ये प्रवेश देणार नाही. अक्षता दिवशी, होम दिवशी, दारूचे जे नंदीध्वज त्यांना सुद्धा प्रवेश नाही.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर.